राम इकडे ये, इकडे या. रामकृष्ण हरी. सावकाश. रामकृष्ण हरी. पाय. रामकृष्ण हरी, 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 जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय जय. वहिनी, तुम्ही रामकृष्ण हरी. वहिनी फार सुंदर राहिली बरं का. तुमच्या माहितीसाठी सांगतो, रिक्षा दोन माळा चढली. मी ग्राउंडला नाही राहत.
इथं का हलत नाही?
ते हलवलं पाहिजे, हललं पाहिजे. आहे माझी आई. आपण म्हणजे कसं सुटतंय. बरं या या इकडे या. एक मिनिट. माझी आई, माझी आई. नाही अहो, मी बोलला आता ट्रॅफिक लागेल, त्याला काय करू, पाऊस आला तर. आई, अगं देवा, अजून आणि 36 पायऱ्या काय चढल्या, 36 पायऱ्या. मी दुसऱ्या माळ्यावर राहतो वहिनी. पण मी म्हणलं प्रत्येक, ऐका, मी म्हणलं प्रत्येक पावलेला काय म्हणायचं, पांडुरंग करायचं. रामकृष्ण हरी. चालतं, रामकृष्ण हरी. वा, ही माझी थुरली आहे. आता छानपैकी कांदिवलीवर नेते. बघा, मला सांगा, तुमच्या दोघांचा आशीर्वाद किती लागला. मी एकट्याने भेंडाळ असतो का नाही?
हो, खरंच.
आणि ताटं तयार आहेत.
खरंच भारी.
वहिनी पण तयार आहे. हे आण ते.
कशाला काय नाही.
आम्ही एकदम छान आहे. आमची राजेश्री वहिनी कशी आहे? आमच्याकडे लय गुड न्यूज आहे. तुमच्याकडे काय गुड न्यूज आहे?
काय झाल्या सगळ्या.
घे देवा. एक ये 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 सावकाश, अगदी सावकाश. आता आम्ही जीवन घेऊ, सगळं होणार.
आणि आला तुरून तुरून माझे बरोबर जायचं.
माझी आई. रामकृष्ण हरी. 5 दिवस आईचा पण चांगलं झालं. देवाच्या कृपेने दुसरा माळा
चांगलं.
हा?
सगळी दिवस दुसरा माळा सगळी किती माणसं.
मग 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 तेव्हा मी तर नाही आलं.
आणि आणायचं. मग त्या बायाला फोन करतो.
पाहिजे, काळजी घेतली पाहिजे.
जा की आता घरात धुवून जा, कपडे काढ, हातपाय धु, पाणी पी.
तुला पहिलं घरात आणले की
असं कुठं जाते मी आता?
आईला परत एकदा ये.
आम्ही गाडीत बसलो आणि जयवंत भाऊला फोन केला, म्हणलं आम्हाला 2 वाजतील, पण ट्रॅफिकमुळं 2:30 पण वाजेल, काय सांगता येत नाही. तेवढे सांगताय. तरी छान गाडी आणली आहे की नाही? वेगोनेर आणली, वेगोनेर आलो. जाताना रिक्षा नाही, राहुलनी रिक्षा बघितली, छानपैकी गेलो. माझ्या आईला पण मी पहिलं प्रवेश करतो आईला, म्हणजे लगेच हा फोटो पाठवला जयवंत भाऊला. मातोश्री आल्या.